हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये लाल रंगाच्या साडीवर कोणकोणत्या रंगाचे ब्लाऊज घालू शकतो तर ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही अजूनही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला तर मग पाहूयात लाल रंगाच्या साडीवर कोणत्या रंगाचे ब्लाऊज घालायचे. बघा, प्रत्येकीकडे एक तरी लाल रंगाची साडी असतेच म्हणजे असतेच. काठपदर साडी असो किंवा डिझायनर साडी असो किंवा एखादी पार्टीवेअर सिंपल साडी असो, तर अशा कोणत्याही प्रकारची लाल रंगाची साडी आपल्याकडे असतेच म्हणजे असतेच. आणि त्या साडीला एकदम आकर्षक लूक हवा असेल तर त्यावरती कोणत्या रंगाचे ब्लाऊज घालायला हवेत तर ते या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साडी म्हणजे स्त्रियांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय. लग्न समारंभ असो किंवा इतर कोणताही कार्यक्रम असो तर पहिला प्राधान्य दिलं जातं ते म्हणजे साडी नेसण्यास. आणि लाल रंग हा कार्यक्रमांमध्ये अतिशय उठून दिसतो, पण प्रश्न पडतो तर ते म्हणजे ब्लाऊजचा. चला तर मग लाल रंगाच्या साडीवर कोणत्या रंगाचे ब्लाऊज हे खूप छान उठून दिसतात तर ते पाहूयात. पहिला रंग आहे निळा रंग. बघा, निळ्या रंगाचा ब्लाऊज हा लाल रंगाच्या साडीवर खूप सुंदर दिसतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, निळ्या रंगाचे आणि लाल रंगाचे कॉम्बिनेशन हे अतिशय सुंदर दिसते. आणि कार्यक्रमांमध्ये सुद्धा तुम्ही या दोन रंगाचे कॉम्बिनेशन करून नक्कीच साडीवरती निळा रंगाचा ब्लाऊज तुम्ही घालू शकता. यामुळे तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. दुसरा रंग आहे काळा रंग. एखादी पार्टीवेअर लाल रंगाची साडी असेल किंवा डिझायनर साडी असेल किंवा प्लेन रेड कलरची साडी असेल तर त्यावरती काळा रंगाचा ब्लाऊज तुम्ही नक्कीच घालू शकता. काळा रंगाचे आणि लाल रंगाचे कॉम्बिनेशन हे खूप सुंदर दिसते. तिसरा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग आणि लाल रंगाचे कॉम्बिनेशनमध्ये एका पारंपरिक लुक येतो. त्यामुळे जर तुम्हाला एखादी लाल रंगाची काठपदर साडी नेसायची असेल तर त्यावरती तुम्ही हिरव्या रंगाचा ब्लाऊज नक्कीच घालू शकता किंवा एखादी डिझायनर साडी असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही डिझायनर हिरव्या रंगाचा ब्लाऊज घालू शकता. हिरवा रंग आणि लाल रंगाचे कॉम्बिनेशन हे अतिशय सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह लुक येतो. चौथा रंग आहे पिवळा रंग. लाल रंगाच्या साडीवर पिवळ्या रंगाचा ब्लाऊज हा अतिशय सुंदर दिसतो. म्हणजे हळदी कुंकू कलर. हळदी कुंकूचा कलरसुद्धा बघा किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर एखादी डिझायनर लाल रंगाची साडी असेल तर त्यावरती तुम्ही नक्कीच पिवळ्या रंगाचा ब्लाऊज घालू शकता किंवा एखादी मरून कलरची काठपदर साडी असेल किंवा प्लेन साडी असेल तर त्यावरती मस्टर्ड येलो कलर तुम्ही नक्कीच निवडू शकता. खूप छान असा लुक येईल.
पाचवा रंग आहे सोनेरी रंग. जर तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल तर लाल रंगाच्या साडीवरती सोनेरी रंगाचा ब्लाऊज तुम्ही नक्कीच निवडू शकता. यामुळे स्टायलिश लुक येण्यास नक्कीच मदत होईल. बऱ्याचदा लाल रंगाच्या साडीवर गोल्डन रंगाची जरी किंवा डिझाईन असते, तर त्यामुळे लाल रंगाच्या साडीवर गोल्डन रंगाचा ब्लाऊज हा एकदम परफेक्ट मॅच होतो.